ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दरवर्षी श्रावणाच्या शुक्ल पंचमीला आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी केली जाते. इतर सणावारांप्रमाणेच नागपंचमीचं महत्त्वसुद्धा हिंदू धर्मीय व्यक्तींसाठी तितकंच खास आहे. नागांचा राजा वासुकी जो भगवान शिवशंकरांचा परमभक्त होता, त्याच्या शिवभक्तीवर प्रसन्न होऊन भोळ्या महादेवांनी त्याला आपल्या गळ्यामध्ये स्थान दिले. एक प्रकारे भगवान शिवशंकरांच्या गळ्यातला ताईत किंवा दागिना म्हणून आपण नागदेवतेकडे बघत असतो आणि या वासुकी नागाची सुद्धा शिवलिंगाबरोबर पूजा करत असतो. तुम्ही समुद्रमंथनाच्या कथा ऐकल्या असतील तर त्यामध्ये सुद्धा वासुकी नागाचं वर्णन नक्की ऐकलं असेल. यमुनेचा पूर असेल किंवा भगवान श्रीकृष्णांच्या कथा असतील त्यामध्ये सुद्धा वासुकी नागाचं वर्णन नक्की ऐकलं असेल. तर या नागदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांची पूजा करण्यासाठी, आपल्या कुंडलीतला कालसर्पदोष घालवण्यासाठी किंवा भविष्यात आपल्याला तो कधी लागू नये किंवा आपण नागदेवतेला शेतकऱ्यांचा मित्र म्हणतो तर शेतकरी वर्गसुद्धा नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी करत असतो. तर कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे नागदेवतेला शेतकऱ्यांकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये किंवा नागदेवतेकडून आपल्याला कोणत्याही प्रकारचा दंश होऊ नये यासाठी नागपंचमीचा सण साजरा केला जातो. यावर्षी म्हणजे 2024 या सालामध्ये 9 ऑगस्टला शुक्रवारच्या दिवशी आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा कशी करावी, वारुळ नसेल तर काय करावं, नागपंचमीला नैवेद्य कोणता दाखवला जातो, मंत्र कोणता म्हटला जातो, शिवाय नागपंचमीचा दिवस हा थोडा नेमधर्मांचा असतो, काही नियम आपल्याला पाळावे लागतात, तर ते कोणते या सगळ्यांची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आपण नागपंचमीचा उपवास कधी करावा, कधी सोडावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया, कारण त्या बाबतीत बराच संभ्रम दरवर्षी तयार होत असतो. काही ठिकाणी नागचतुर्थीचा उपवास करतात आणि नागपंचमीला तो सोडतात, तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासूनच उपवासाला सुरुवात होते. दुपारी एकदा नागदेवतेची पूजा झाली किंवा नागदेवतेला नैवेद्य दाखवला की त्यानंतर गोडाधोडाचे पदार्थ खाऊन तो उपवास सोडण्याची पद्धत आहे. आता ज्या भागामध्ये चतुर्थीला हा उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीला उपवास धरावा आणि पंचमीच्या दिवशी तो सोडावा. ज्यांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो, आमच्या नाशिक जिल्ह्यात तर बऱ्याच गावांमध्ये किंवा बऱ्याच शहरांमध्ये सांगायचं झालं तर एकसारखीच पद्धत आहे. नागपंचमीच्या दिवशी सकाळी उपवास धरतात, दुपारनंतर काही भागांमध्ये पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, तर वारुळाला किंवा नागदेवतेला सुद्धा तोच नैवेद्य दाखवतात आणि नंतर नागपंचमीचा उपवास सुद्धा सोडला जातो. तर यामध्ये महिलांनीच उपवास केला पाहिजे असं काही नाही, कारण नागपंचमीचा उपवास हा आपण भावाचा उपवास म्हणून पाळतो. तर ज्या पुरुषांना इच्छा आहे किंवा मग त्यामध्ये विवाहित असले पाहिजे किंवा कुमार कुमारिका असले पाहिजे असा कोणताही भेद नाही. ज्या महिलांना ज्या पुरुषांना असं वाटतं की मला भगवान शिवशंकरांच्या भक्तीसाठी किंवा नागदेवतेच्या सेवेसाठी म्हणून हा उपवास करायचा आहे, त्यांनी सर्वांनी हा उपवास नक्की करावा. तसंही नागपंचमीच्या उपवासाचा असा नियम आहे की नागपंचमीच्या आदल्या दिवसापासूनच आपण एकभुक्त राहावं. म्हणजेच काय, नाग चतुर्थी जी असते आदल्या दिवशी, तर तेव्हा दिवसभरात आपल्याला जे काही जेवण खावण करायचं आहे ते आपण करू शकतो. नागचतुर्थीच्या संध्याकाळी आपण जेवायचं नाही, म्हणजेच काय, तेव्हापासून आपला उपवास सुरू होतो आणि नागपंचमीच्या दिवसभर तर आपण उपवास करतो आणि त्यानंतर नैवेद्य दाखवल्यावर आपल्याला हा उपवास सोडण्याची परवानगी असते. म्हणजे साधारणतः आपण संपूर्ण 2 दिवस तर नाही पण 1.5 दिवसीय हा उपवास म्हणू शकतो. चला, उपवासाबद्दल तुम्हाला समजलं. आता पूजा कशी करायची याबद्दलची माहिती सांगते. नागपंचमीची पूजा अतिशय साधी सोपी असते, ती तुम्ही त्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. म्हणजेच काय, संपूर्ण दिवस नागदेवतेला समर्पित असल्यामुळे दिवसभरात ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की आता एकदम शांतता आहे, मी एकदम व्यवस्थितपणे पूजा करू शकतो, करू शकते, तर तुम्ही त्या वेळेत करावी. त्यासाठी तुम्हाला नागदेवतेचं चित्र असलेला कागद लागतो, ज्याला नागनरसोबाचा कागद किंवा नागनरसोबाचा फोटो असं म्हटलं जातं. आत्ताच्या काळामध्ये तो जास्तीत जास्त 15 ते 20 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल किंवा 10 रुपयापर्यंत सुद्धा मिळू शकतो. पूर्वीच्या काळी तर अगदी स्वस्त असायचा, 4-5 रुपये किंवा अगदी 2 रुपयाला सुद्धा तो कागद मिळून जायचा. हा कागद अतिशय पातळसर असतो. संपूर्ण श्रावण महिनाभर आपण तो आपल्या घरामध्ये, देवघराच्या आसपास किंवा देवघरामध्ये कुठेतरी चिकटवू शकतो आणि पोळ्याच्या दिवशी आपल्याला हा कागद काढून घ्यायचा असतो. मी तुम्हाला श्रावणी सोमवार निमित्त सुद्धा आठवण करून दिली होती की तुम्ही श्रावणाच्या पहिल्याच दिवशी तो कागद घरी आणा आणि तुमच्या घरी चिकटवा. पण तुम्ही अजूनपर्यंत तो चिकटवला नसेल तर नागपंचमीच्या दिवशी आणून चिकटवला तरी पण काही हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला त्यावर असणाऱ्या नरसिंहाची पूजा गुरुवारी करता येईल. त्याचबरोबर नागाचं चित्र असतं आणि त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवताना उभे आहेत असं तुम्हाला दिसेल. तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही त्या फोटोची पूजा करू शकता. त्याचबरोबर खाली असतं जिवत्यांचं चित्र, ज्यामध्ये तुम्हाला 2 महिला दिसतील, काही छोटी छोटी बाळं दिसतील आणि मध्ये एक पाळणा लावलेला दिसेल, त्यामध्ये सुद्धा एक छोटंसं बाळ असेल, तर असं चित्र दिसेल. तर ती असते जिवतीची पूजा आपल्याला दर शुक्रवारी करायची असते श्रावण महिन्यामध्ये. त्याचबरोबर खाली असतं बुध बृहस्पतीचं चित्र, ज्यांची पूजा तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. अशा पद्धतीने सर्व दिवशी आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या ज्या पूजा करायच्या असतात श्रावणामध्ये, तर त्यासाठी हा कागद अतिशय कामात येतो. मात्र पोळ्यानंतर हा कागद आपल्याला आपल्या घरात दिसू द्यायचा नसतो, खास करून लहान मुलांना. बैलांच्या पूजेचा सण पोळा तुम्हाला माहितीच असेल, जो आपण श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला साजरा करतो.
त्या दिवशी तुम्ही जो काही स्वयंपाक केला असेल त्याचाच नैवेद्य तुम्ही या फोटोला दाखवा. त्यानंतर संध्याकाळी हा कागद काढून ठेवा, त्याची घडी करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही या कागदाचं विसर्जन करू शकता. विसर्जन कसं करायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. आता जे महाराष्ट्राच्या बाहेर राहतात किंवा ज्यांना हा कागद मिळणं शक्य नसेल तर त्यांनी ऑनलाईन पहा. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला कदाचित तो मिळू शकतो आणि नाहीच मिळाला तर मग काय करायचं, इंटरनेटवरून हा फोटो तुम्ही डाउनलोड करायचा, त्याची कलर प्रिंट काढायची आणि तीच तुम्ही नागनरसोबाचा कागद म्हणून पूजू शकता. आता नागपंचमीच्या दिवशी जेव्हा तुम्हाला पूजा करायची असेल तर मग ज्यांनी अगोदरच हा कागद चिकटवला नसेल तर त्यांनी सर्वप्रथम नागपंचमीला तो चिकटवून घ्या. त्यानंतर पूजा जी आहे ती एकदम सोपी आहे. तर आपल्याला या पूजेमध्ये आघाड्याची पानं लागतात, त्यांची माळ करावी लागते. त्यासाठी कच्चा धागा घ्यायचा आणि त्या धाग्याला छोट्या छोट्या गाठी मारत आघाड्याची जी पानं आहेत ती आपल्याला त्या गाठींमध्ये घुसवून मग ती माळ तयार करायची असते. म्हणजेच काय, सुईचा वापर आपल्याला माळ बनवण्यासाठी अजिबात करायचा नसतो. तर आघाड्याची पानं तुम्ही या पूजेसाठी वापरू शकता, त्याचबरोबर दुर्वा वापरू शकतात. आणि ज्यांना अगदीच आघाड्याची पानं वगैरे उपलब्ध होणार नाही त्यांनी पिवळ्या रंगाची फुलं किंवा आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील त्यांची माळ घातली किंवा ती फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतं. फुलं वाहून झाली किंवा आघाड्याची माळ घालून झाली की त्यानंतर संपूर्ण नागनरसोबाच्या फोटोला आपल्याला गंध लावायचा असतो. तर गंधामध्ये तुम्ही चंदन, अष्टगंध किंवा गंधगोळी, गुलाल यासारखा गंध वापरू शकता. तर नागनरसोबाच्या चित्राला, त्याचबरोबर नरसिंहाच्या चित्राला आणि जिवत्यांच्या चित्रांमध्ये जिथे बाळं आहेत, छोटी मुलं आहेत तर त्यांना, त्याचबरोबर बुध बृहस्पतीला तुम्ही हे गंध लावा. आणि जिथे महिला तुम्हाला दिसतात तर त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. आता योगायोगाने शुक्रवारचा दिवस असल्यामुळे जिवतीची पूजासुद्धा आपल्याला याच दिवशी करायची आहे. आणि तसंही संपूर्ण नागनरसोबाच्या फोटोमध्ये जेवढी देवीदेवतांची चित्र आहेत त्या सर्व देवीदेवतांची चित्र आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजायचीच असतात. त्यामुळे असं तर आपण नाही करू शकत की नागपंचमी आहे म्हणून फक्त नागोबाचीच पूजा करायची. त्यातल्या सर्व देवीदेवतांना तुम्ही पूजू शकता. नैवेद्यामध्ये नागपंचमीला सगळ्यात जास्त मान आहे तो म्हणजे दुधाचा. तर तुम्हाला कच्च्या दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. दूध गरम करण्यापूर्वी जे कच्चं दूध असतं म्हणजे ज्याला आपण निरसं दूध म्हणतो तर ते तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवा. त्यासाठी पितळेचं किंवा लोखंडाचं किंवा तांब्याचं भांडं वापरू नका. स्टीलच्या वाटीमध्ये तुम्ही ते दूध ठेवू शकता. त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्यांना या दिवशी अतिशय महत्त्व आहे. ज्वारीच्या मिळाल्या नाही तर तांदळाच्या लाह्या ठेवल्या तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी कानोल्यांचा नैवेद्यसुद्धा नागदेवतेला अर्पण करू शकता. कानोले म्हणजे काय असतं तर एक प्रकारे गुळाची करंजीच, फक्त ती वाफवलेली किंवा भाजलेली असू शकते. आता नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाही, म्हणजे या दिवशी लोखंडाचं भांडं वापरायला मनाई आहे. त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी या दिवशी हा नियम पाळतात की आपण चुलीवर या दिवशी तवा ठेवून काही भाजायचं नाही किंवा कढई ठेवायची नाही भाजीसाठी आणि फोडणी वगैरे सुद्धा द्यायची नाही. त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगतेच, पण मग तुम्हाला हे कानोले बनवायचे असतील तर तुम्ही गव्हाची कणिक मळून ठेवा. त्यानंतर त्यातलं छोटं छोटं पीठ, थोडं थोडं पीठ घ्यायचं, एका लिंबाच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा पिठाचा आणि तो लाटायचा, त्याच्यामध्ये गूळ भरायचा आणि नंतर ती पुरी अशी करंजीप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आणि ती तुम्ही पाण्यावर वाफवू शकता. म्हणजे खाली एखादं पाण्याचं भांडं ठेवायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि त्याच्यामध्ये ते कानोले ठेवायचे आणि ते वाफवून घ्यायचे. आणि ज्यांना वाफवणं शक्य होणार नाही त्यांनी काय करायचं, गॅसवर एखादं ताट ठेवायचं जाड तळ असलेलं आणि त्याच्यावर ते कानोले भाजून घ्यायचे. तर माझी आई असंच करायची. आमच्याकडे सुद्धा तवा कढई या दिवशी काहीच ठेवत नाही, तर मग एक पितळेचं जाड ताट होतं एकदम आजीच्या काळातलं, तर मग ती तेच ताट गॅसवर ठेवायची आणि ते कानोले त्याच्यावर थोडे थोडे असे भाजून घ्यायची आणि मग तेच आम्ही नागपंचमीला नैवेद्य म्हणून वापरायचो. तर अशा पद्धतीने कानोल्यांचा नैवेद्य, ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य, त्याचबरोबर दुधाचा नैवेद्य नागपंचमीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यावेळेसच तुम्ही नागदेवतेला प्रार्थना करू शकता की आमच्या संपूर्ण घराण्याचं तुम्ही रक्षण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. त्याचबरोबर या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला जो मंत्र सांगितला, ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात, हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. त्याचबरोबर शुक्रवार असल्यामुळे आणि जिवतीची पूजा असल्यामुळे या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलांचं सुद्धा औक्षण करायचं आहे. त्यासाठी कणकेचे 2 दिवे बनवायचे, ते ताटामध्ये ठेवायचे. तुम्ही गुळ फुटाणे किंवा गूळ साखर शेंगदाणे यासारखा नैवेद्यसुद्धा जिवतीला दाखवू शकता. तर मग तुमच्या घरामध्ये जेवढी तुमची लहान मुलं बाळं असतील किंवा मोठी जरी असतील तरी पण या 2 दिव्यांनी तुम्ही त्यांचं औक्षण करायला अजिबात विसरू नका. खरं तर जिवतीचा हा जो उपवास असतो तर प्रत्येक आई आपल्या मुलाला दीर्घायुष्य लाभावं यासाठी करत असते आणि नागपंचमी पण आहे योगायोगाने, तर दोन्ही पूजा तुम्ही या दिवशी करून घेऊ शकता. भाग बदलला की जशी भाषा बदलते, सणवार साजरे करण्यामागच्या ज्या प्रथा परंपरा असतात त्या बदलतात. त्यामुळे तुमच्या भागामध्ये यापेक्षा काही वेगळे पण असेल, म्हणजे पूजा करण्याची पद्धत म्हणा किंवा नैवेद्य दाखवण्याची पद्धत, नैवेद्यातले पदार्थ यापेक्षा काही वेगळे असतील तर तसे तुम्ही त्या दिवशी बनवू शकता. इथे मी तुम्हाला फक्त सणाची एक कल्पना देत असते की कशा पद्धतीने आपण तो साजरा करावा. आणि आठवणीने तुम्ही नाग नरसोबाच्या या संपूर्ण फोटोला कापसाचं वस्त्र अर्पण करायला अजिबात विसरू नका. कापसाचं वस्त्र आपल्याला घरच्या घरीही बनवता येतं, विकतही मिळतं किंवा ते मिळणार नसेल तर तुम्ही एक पांढऱ्या रंगाचा धागा तिथे वस्त्र म्हणून अर्पण करू शकता, जे अर्पण करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
बऱ्याच ठिकाणी छोट्या छोट्या मूर्ती बनवल्या जातात मातीच्या आणि म्हणजे त्यामध्ये आपण नाग नरसोबा बनवू शकतो आणि त्याची पूजा नागपंचमीच्या दिवशी करू शकतो. तुमच्याकडे अशा मूर्ती भेटत असतील किंवा घरच्या घरी त्या बनवल्या जात असतील तर त्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. काही ठिकाणी रांगोळीद्वारे असे छोटे छोटे 5 किंवा 7 या संख्येमध्ये नाग काढले जातात, त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी कागदावर नागांचं चित्र काढून पूजा करण्याची पद्धत आहे. जसं तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. आता वारुळाची पूजा कशी करावी याबद्दल थोडक्यात सांगते. बऱ्याच ठिकाणी वारुळं आहेत, पण मग तीसुद्धा नष्ट होत चाललेली आहे. पूर्वीच्या काळी जे काही वारुळांचं प्रमाण होतं ते आता आपल्याला एवढं दिसत नाही, म्हणजे शक्यतो उपलब्ध होणं अवघडच झालेलं आहे. अडचणीच्या ठिकाणी वगैरे कुठे असेल तर ठीक, किंवा शेताच्या ठिकाणी तिथे जाऊन तुम्ही तुमच्या महिला मैत्रिणींसोबत किंवा तुमच्या घरातल्या मंडळींसोबत जाऊन तुम्ही पूजा करू शकता. तर वारुळाच्या तिथे सुद्धा तुम्हाला दूध अर्पण करायचं असतं, आघाड्याची पानं, लाह्या किंवा आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो तर ते सगळं वाहायचं असतं आणि आपल्या मुलाबाळांसहित पूजा करायची असते. पण ज्यांना वारूळ उपलब्ध होणार नाही, पण तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या शेतामध्ये तुम्ही जाऊ शकतात आणि तिथे तुम्ही एक मातीचं वारूळ असं तात्पुरतं म्हणजे कृत्रिम बनवू शकता. थोडासा मातीचा असा ढीग करायचा आणि त्याला जसे तुम्ही छिद्र पाडलेत अशा पद्धतीने बोटाने करायचं की वारुळाला छिद्र पण आहेत, म्हणजे कल्पना करून तुम्ही बोटांनी तसं करायचं त्या ढिगावर. आणि मग तिथे तिथे तुम्ही लाया अर्पण करा, दूध अर्पण करा, त्याचबरोबर चंदनाचा गंध किंवा भस्म तुम्ही अर्पण करू शकता, अगरबत्ती लावू शकता, धूपदीपांनी ओवाळू शकता. आणि मी तुम्हाला जो काही मंत्र सांगितला तो म्हणा किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणा आणि नैवेद्य वगैरे दाखवून तुमच्या मुलाबाळांना तिथे दर्शन वगैरे करवून मग तुम्ही घरी येऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही नागपंचमी साजरी करायची असते. बघा, नागपंचमीचा सण येतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणि आपण शेतकरी असू आणि आपल्याकडे शेतसुद्धा आहे. जर आपल्याला असं वाटलं की आपण यंदा शेतामध्ये जाऊया आणि तिथे वारूळ बनवून त्याची एक कृत्रिमरित्या पूजा करूया, पण मग पावसाअभावी किंवा कोणत्याही कारणांमुळे तुम्हाला जर जमलं नाही किंवा ज्यांना खरंच आसपास वारुळं उपलब्ध आहेत पण त्यांचीसुद्धा काही अडचण असेल आणि तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकला नाहीत तर मग नाराज होण्याचं काही कारण नाही. आपण आपल्या घरामध्ये नाग नरसोबा याच्यासाठी चिकटवायचा असतो की कोणत्या तरी एका ठिकाणी आपल्याकडून नागदेवतेचं पूजन व्हावं, आपण त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं, आपल्या घरातील लहान मुलाबाळांनासुद्धा या सणावारांचे संस्कार बघायला मिळावेत की काय असतात सणवार, कशी असते पूजा किंवा का केली जाते या सगळ्यांसाठी. आणि तसंही लहान मुलांना किंवा आपल्या स्वतःलासुद्धा वारुळं अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळे थोडंसं धोकादायक वाटतं जाणं आणि त्यातल्या त्यात पावसाळ्याच्या दिवसांमुळे, त्यामुळे वारुळाचं एक वेळ आपण बाजूला ठेवू शकतो, पण घरामध्ये आपल्याला पूजा करण्यास काहीच हरकत नाही. पूजेचंही मी तुम्हाला सांगितलं की अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करायची असते. आणि ज्यांना नाग नरसोबाचा फोटो वगैरे काहीच मिळालं नाही तर मग घरामध्ये तुमच्या शिवलिंग ठेवलेलं असेल त्याची तुम्ही पूजा करा, कारण जिथे शिवलिंग जिथे महादेव तिथे नागोबा आहेच, त्यामुळे मग त्यांची पूजा तुम्ही करू शकता. म्हणजे सोमवारप्रमाणेच तुम्ही शिवलिंगाची साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली, बेलपत्र वाहिलं तरीसुद्धा पुरेसं आहे. ज्यांच्याकडे अगदी शिवलिंग नाही त्यांनी त्या दिवसापुरतं वाळूचं शिवलिंग बनवा, तिथे तुम्ही नागपंचमीचं सगळं साहित्य अर्पण करून पूजा करा. असे भरपूर सारे पर्याय आहेत. त्यामुळे तुम्हाला अजिबात नागपंचमीच्या पूजेचं कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही आहे. ज्या महिला गर्भवती असतील त्यांनी नागपंचमीची पूजा नाही केली तरी चालेल, उपवाससुद्धा नाही धरला तरीसुद्धा चालेल. ज्यांना सुतक वगैरे असेल त्यांनासुद्धा या दिवशी पूजा वगैरे काहीच करता येणार नाही. म्हणजे जी कोणती तुमची प्रासंगिक किंवा त्या दिवसापुरती अडचण असेल तर मग त्या दिवशी तुम्ही पूजा नैवेद्य यासारख्या कोणत्याही गोष्टी करू नका. फक्त ज्यांना सुतक असेल ते उपवास करू शकतात, पूजा करायला त्यांनासुद्धा बंदीच असते. चला मंडळी, नागपंचमीच्या पूजेबद्दल तुम्हाला समजलं असेल तर आता आपण या दिवशी पाळण्याच्या नेमधर्मांबद्दल बोलूया. आत्ताच्या काळानुसार जरी आपण सगळे नेमधर्म पाळू शकत नसलो तरी पण हे नेमधर्म आपण कशा पद्धतीने पाळून नागपंचमी साजरी करू शकतो हेच तुम्हाला आता या व्हिडिओतून समजणार आहे. नागपंचमीच्या दिवशी काही कामं करणं वर्ज्य मानलं जातं. थोडक्यात काय, त्या कामांना आपल्याला विश्रांती द्यायची असते. शक्य झालं तर ती कामं आपण आदल्याच दिवशी करून ठेवावीत. जसं की आपल्याला जनावरांची चारा वैरण करायची असते, त्यासाठी शेतात जावं लागतं, तिथून आपल्याला चारा कापावा लागतो, तर तो सुद्धा तुम्ही आदल्याच दिवशी आणून ठेवा. त्याची काही कटिंग वगैरे करायची असेल तर ती सुद्धा नागपंचमीच्या आदल्याच दिवशी करून ठेवा. शेतातून तुम्हाला रोजच्या रोज काही आणावं लागत असेल, फळं म्हणा, भाजीपाला म्हणा किंवा काही धान्य वगैरे जे काही तुम्ही करायला जातात, शेतीकाम असेल तर ते सगळं तुम्हाला या दिवशी करणं टाळायचं आहे. भाजीपाला वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही शेतीतून आदल्याच दिवशी आणून ठेवा. पूजेसाठी पानं फुलं लागतात तर ती सुद्धा या दिवशी तोडायची नाही, ते सुद्धा तुम्ही आदल्याच दिवशी करून ठेवायचं आहे. आपण स्वयंपाकामध्ये जी काही भाजी चिरतो, कापतो, विळीचा वापर करतो, चाकू सुरीचा वापर करतो, तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी करणं टाळायचं आहे. तवा कढईसुद्धा आपल्याला या दिवशी वापरायची नाही आणि घासायचीसुद्धा नाही. त्यामुळे मग तवा कढई तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की ती तुम्हाला नागपंचमीच्या दिवसभरामध्ये कधीही दिसणार नाही. ज्यांच्याकडे म्हणजे दुपारनंतर वगैरे स्वयंपाक करण्याची पद्धत आहे की दुपारनंतर आमच्याकडे चालतं तवा कढई ठेवायला, तर त्यांनी मग तेव्हा वापरलं तरीसुद्धा चालेल. मात्र काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीचा संपूर्ण दिवस आणि रात्र आपण तवा आणि कढई वापरायची नसते. शक्यतो बरेचसे जण नागपंचमीच्या आदल्याच दिवशी असे काही पदार्थ बनवून ठेवतात की जे टिकण्यासारखे असतात आणि ते आपण नागपंचमीच्या दिवशी खाऊ शकतो. काही ठिकाणी असं असतं की चला सकाळी आपण तवा कढई काही वापरली नाही, पण दुपारनंतर आपण पूर्णावरणाचा सुद्धा स्वयंपाक करू शकतो. ज्यांच्याकडे हा नियम आहे त्यांनी त्या दृष्टीने पाळा. मात्र भाजी चिरणे असेल, कापणे असेल किंवा आपली नखं काढणे असेल यासारखी कामंसुद्धा आपल्याला या दिवशी करायची नसतात.
केस विंचरण्याच्या बाबतीतसुद्धा पूर्वीच्या काळी असा नियम होता की नागपंचमीच्या दिवशी केस विंचरले जात नसायचे, तर स्त्रिया आदल्याच दिवशी आपली वेणीफणी करून ठेवायच्या. मात्र आताच्या काळामध्ये स्त्रियांनासुद्धा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी किंवा चार चौघांमध्ये कामासाठी जावं लागतं, मग अस्ताव्यस्त केस घेऊन कसं जाणार नाही का? तर मग तुम्ही सूर्य उगवण्याच्या आतच तुमची अंघोळ वगैरे आटोपून घ्या, या दिवशी केस नका धुवू. त्याचबरोबर तुमची मासिक पाळी जरी असेल, तुमचा केस धुण्याचा दिवस त्या दिवशी येत असेल तरी पण या दिवशी तुम्हाला केस धुणं टाळायचं आहे. आणि तुम्हाला केस विंचरायचे असतील तर ते सूर्योदयाच्या आतच विंचरा, जेणेकरून तुमच्याकडून हा नियमसुद्धा अगदी व्यवस्थितपणे पाळला जाईल. तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा जरी सुट्टी नसली तरी पण तुम्ही व्यवस्थित केसांसह तिथे जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला कुणी असं म्हणणार नाही की तुम्ही असे नियम का पाळले किंवा असं का तुम्ही आला आहात. तर कारण की कोणतीही तिथी असेल तर ती आपण उदय तिथीनुसार म्हणजे सूर्योदयानंतर पाळतो की त्या दिवशी आपला मग सणवार सुरू झालेला आहे. मग तुम्ही हा पर्याय अवलंबू शकता की लवकर उठलात तर मग अंघोळ वगैरे सूर्योदय होण्याच्या आत होऊन जाईल आणि तुम्ही केससुद्धा अगोदरच विंचरू शकाल. या दिवशी आपल्याला घरातल्या स्वच्छतेची कामं किंवा मग आपला गोठा वगैरे असेल, शेतकरी असू तर जनावरांच्या तिथेसुद्धा आपल्याला स्वच्छतेची कामं करायची नसतात. याचं कारण म्हणजे की आपल्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जीवाची जीवितहानी होऊ नये. त्याचबरोबर दुधाची नासाडी आपल्याला करायची नसते. नागपंचमी आहे तर दुधाचा वापर नैवेद्यासाठी होतो, मात्र दूधसुद्धा आपण पाहिजे तेवढं, म्हणजे नैवेद्याला फक्त देव आपण म्हणतो ना की देव भावाचा भुकेला किंवा देव फक्त त्या अन्नपदार्थाच्या वासानेही खुश होतो, बाकी तर आपणच प्रसाद म्हणून खातो. त्यामुळे मग दुधाची नासाडी करू नका. शेतामध्ये सुद्धा न जाण्याचं किंवा पानं फुलं भाज्या शेतीकाम न करण्याचं कारणसुद्धा हेच आहे की आपल्यामुळे कोणत्याही प्रकारे म्हणजे शेतीमध्ये बऱ्याच वेळा साप, नाग यासारख्या प्रजाती असतात किंवा कोणत्याही प्रकारचे जीव असतात, तर आपल्या नांगराचा किंवा शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या अवजारांचा, हत्यारांचा त्यांना स्पर्श होऊ नये किंवा आपल्याकडून त्यांची जीवितहानी होऊ नये म्हणून हे नियम पाळायचे असतात. नैवेद्याच्या बाबतीत किंवा अन्नपदार्थांच्या बाबतीत हेच सांगेल की आज तुम्हाला यूट्यूबचा ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यावर सर्च केलं की कोणते पदार्थ आपण आदल्या दिवशीच बनवू शकतो किंवा आता स्वयंपाकसुद्धा आपण काही आजच करतोय असं नाही, आपल्याला भरपूर कल्पना असतात की काही पदार्थ आपण आज बनवून ठेवले तरी 2-3 दिवस टिकतात. या पद्धतीने मग तुम्ही ते बनवून ठेवा आणि या दिवशी तुमच्या या सगळ्या कामांना तुम्ही विश्रांती घेऊ शकतात. जेवढं करणं शक्य आहे तेवढं करा, जेवढं नाही होणार ते मग तुमच्या दृष्टीने तुम्ही पार पाडू शकता. या दिवशी तुम्ही तुमच्या घरी झोका बांधणं शक्य असेल तर तोही बांधू शकता, जेणेकरून लहान मुलांना किंवा तुमच्या घरी येणाऱ्या माहेरवाशिणींना आणि तुम्हालासुद्धा कामाला सुट्टी आहे तर मग झोका खेळायला भेटेल आणि कुठेतरी तुमचा वेळ त्यामध्ये निघून जाईल. आता पूर्वीच्या काळासारखं राहिलं नाही आहे. आजची जीवनशैली खूप व्यस्त झालेली आहे, बऱ्याच गोष्टींना आपण वेळ देऊ शकत नाही. तर मग सणाचा आनंद तुम्हाला घ्यायचा असेल आणि घरामध्ये किंवा घराच्या आसपास कुठे झाड वगैरे असेल, झोका बांधणं शक्य असेल तर अवश्य बांधा आणि झोका खेळण्याचा सुद्धा आनंद तुम्ही घेऊ शकता. पूर्वीच्या काळी बघा की माहेरवाशिनी यायच्या आणि मग सणसुद्धा व्यवस्थितपणे साजरा केला जायचा, झोकेसुद्धा नागपंचमीचे गाणे गात गात खेळले जायचे. तुमच्या काय काय आठवणी आहेत त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजूनसुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या वर्ज्य मानल्या जातात. समजा माझ्याकडून काही राहिलं असेल तर त्याची आठवण तुम्ही मला नक्की करून द्या. नागपंचमीचा दिवस जरी काही गोष्टींसाठी वर्ज्य असला तरी आपण हा संपूर्ण दिवस काही चांगल्या गोष्टींसाठी वापरू शकतो. जसं की भगवान शिवशंकरांचं नामस्मरण असेल, शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय असेल किंवा भगवान शिवशंकरांची आरती असेल किंवा त्यांच्या संबंधित जे काही स्तोत्र मंत्र आपल्याला या दिवशी म्हणता येतील, पठन वाचन करता येईल तर ते आपण नक्की करावं. त्याचबरोबर नवनाथांचं पारायण असेल किंवा अजून सांगायचं झालं तर तुम्हाला या दिवशी नागपंचमीची कथा वाचता आली किंवा ऐकता आली तर ते हे काम नक्की करा. नागपंचमीची एक शेतकऱ्याची कथा आहे आणि नागपंचमीच्या सणाची कथा आहेत, अशा 2 कथा आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही या दिवशी वाचू शकतात. मी सुद्धा शक्य झालं तर तुम्हाला तो व्हिडिओ लवकर पोस्ट करेल, म्हणजे तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी ती कथा वाचता किंवा ऐकता येईल. तर असं भरपूर सगळं आहे नागपंचमीच्या दिवशी जे आपण करू शकतो आणि काही गोष्टी अशा आहेत की त्या आपण करणं टाळायचं आहे. थोडक्यात काय, विश्रांती द्यायची आहे. माझ्या मते व्हिडिओ खूप मोठा झाला असेल. भरपूर ताई अशा कंप्लेंट्स करतात, तक्रारी करतात की ताई तुमचे व्हिडिओ खूप मोठे होतात, तुम्ही शॉर्टकटमध्ये सांगत जा. पण मी सुद्धा असं मुद्दामून नाही करत की तुम्हाला आता चला व्हिडिओ लांबवायचा आहे म्हणून काही पण सांगत बसा किंवा खूप आपण लांबणीत पाडून सांगत बसा. पण शॉर्टकटमध्ये सांगितल्यावर बऱ्याच जणांना मी नेमकं काय म्हटले ते समजत नाही आहे की ताई आम्हाला समजलं नाही. मग काय होतं, सणवार जवळ आले की अर्थातच आम्हाला त्यानुसार व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त बनवावे लागतात की तुम्हाला या गोष्टी माहिती व्हाव्या. मग खूप जास्त कमेंट्स आल्या की उत्तरं देणं शक्य होत नाही आणि प्रत्येकाला पर्सनली रिप्लाय देणंसुद्धा बऱ्याच वेळा शक्य नाही झालं की मग काही जण नाराज होतात की आम्ही प्रश्न विचारले तुम्ही उत्तरं देत नाही. तर तुम्हाला सगळं काही व्हिडिओतून म्हणजे एकदा ऐकलं की सगळं त्यातून समजावं म्हणूनच हा व्हिडिओ मोठा होतो आणि सगळं सांगण्यामागचा हाच प्रयत्न असतो की तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजावं. आशा करते तुम्हीसुद्धा मला नक्की समजून घ्याल आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओचा उपयोग होत असेल अशीसुद्धा मी अपेक्षा व्यक्त करते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.